22 जानेवारीच्या शुभमुहूर्तावर घरामध्ये पूजन करण्याच्या उद्देशानं प्रभू श्रीराम आणि मंदिराची प्रतिमा असणाऱ्या चांदीच्या नाण्यांची खरेदी करण्यात येते आहे.
अयोध्येतील श्रीराम मंदिरातील मूर्ती प्राणप्रतिष्ठेचा सोहळा अविस्मरणीय करण्याचा उत्साह समाजात दिसत आहे. यामुळं बाजारपेठांमध्ये नवनव्या संकल्पना, कल्पक वस्तू पुढे येताना दिसत आहेत. सोलापुरातील सराफ बाजारही यात मागे नाही. प्रभू श्रीराम आणि अयोध्येतील राम मंदिर यांच्या प्रतिमा असलेली चांदीची नाणी, मूर्ती आणि प्रतिकृती उपलब्ध झाल्या आहेत. शहरात सध्या दररोज 15 ते 20 चांदीच्या नाण्यांची विक्री होत असल्याची माहिती मिळाली. 22 जानेवारीच्या शुभमुहूर्तावर घराघरात श्रीरामांचं चांदीचं नाणं अथवा मूर्तीचं पूजन करण्याच्या उद्देशानं खरेदीसाठी सराफ बाजारात येणाऱ्यांची संख्या वाढत आहे. विविध कलाप्रकारांमधील कारागिरांना यातून रोजगार उपलब्ध झाला आहे. काहींनी श्रीराम, लक्ष्मण आणि सीता यांच्या एकत्रित मूर्तीचा टाक करण्यासाठी आगाऊ नोंदणी केली आहे. टाक आणि फोटोचा छाप करण्यासाठी काही सराफ व्यापाऱ्यांनी पुणे, हुपरी, कोल्हापूर, बेळगाव, कर्नाटक आणि मुंबईच्या कारागिरांकडून ते मागवले आहेत. 100 ते 13,000 रुपयांपर्यंत मूल्य श्रीरामांची प्रतिमा असणारं चांदीचं 10 ग्रॅमचं नाणं 900 रुपयांना तर 20 ग्रॅमचं नाणं 1800 रुपयांना आहे. 50 ते 55 ग्रॅम वजनाची प्रभू श्रीरामांची मूर्ती जवळपास 9500 रुपयांपर्यंत आहे. श्रीराम, लक्ष्मण आणि सीता यांची एकत्रित मूर्ती 13,000पर्यंत आहे, अशी माहिती सराफ मिलिंद वेणेगुरकर यांनी दिली.
22 तारखेला होणाऱ्या राम लल्लाच्या जन्मोत्सवाचं जे अयोध्येमध्ये आयोजन चालू आहे, त्याच्यामुळं सगळ्या देशभर वातावरण रामाकरता तयार झालेलं आहे. आमच्या चांदीच्या या सगळ्या शॉपमध्ये चांदीच्या कॉईन्स, चांदीच्या रामाच्या मूर्ती याची असंख्य व्हरायटी उपलब्ध आहे आणि पुष्कळ लोक त्याची चौकशी करून खरेदी करतायत. सध्या वातावरण जे सगळं भक्तिमय झालेलं आहे, त्याचा प्रत्येकाने लाभ घ्यावा. रामाच्या या मूर्तीचं दर्शन घेऊन रामाच्या मूर्तीचे खरेदी करावी आणि आपल्या घरच्या देवात ते राम ठेवून त्याची पूजा करावी, असं मी सगळ्यांना आवाहन करतो.